नवरात्रीच्या काळात रोज गोडाचा नैवेद्य काय करावा हा गृहिणींना प्रश्न पडतो. असाच एक सोपा आणि प्रभावी उपाय ज्यामुळे घरच्या या नैवेद्याने देवीही तृप्त होईल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. देव भावाचा भुकेला आहे असं आपण म्हणतो, तरी शुद्ध भावाने देवाला त्याच्या आवडीचे पदार्थ खाऊ घालतो. देवाला काय देतो यापेक्षा कोणत्या भावनेने देतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. यासाठीच नवरात्रीच्या काळातही रोज गोडधोड नैवेद्याला नसलं तरी चालेल. स्वयंपाकघरात रोजच वापरले जाणारे जिन्नस आळीपाळीने नैवेद्य म्हणून ठेवता येऊ शकतात असं सांगितलं जातं. या बाबतीत अधिक माहिती दिली आहे नवनाथ धावडे यांनी. चला बघूयात. नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास केले जातात. प्रत्येक भक्तांना या 9 दिवसात देवीला काय नैवेद्य दाखवावा जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असं वाटत असतं. दरम्यान या दिवसात देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणताही उपवास पूर्ण होत नाही असं मानलं जातं. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. आता नवरात्रीमध्ये देवीला 9 दिवस दाखवले जाणारे 9 नैवेद्य कोणते? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचं प्रथम रूप माता शैलपुत्रीचं आहे. या दिवशी देवी शैलपुत्रीचं पूजन केलं जातं, म्हणून या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप अर्पण केले जाते. त्यामुळे उपवास करणारा निरोगी राहतो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते, म्हणून माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरातील सदस्यांचं आयुष्य वाढतं असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटेची पूजा केली जाते. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. यामुळे दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते असं सांगितलं जातं. चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपोह्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते असं म्हणतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा अर्चना केली जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीला केळाचा नैवेद्य अर्पण करावा, त्यामुळे शरीर स्वस्थ राहतं. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या सहाव्या रूपाची पूजा म्हणजे कात्यायनी मातेची पूजा केली जाते. देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. यामुळे उपवास करणाऱ्यांची कांती तेजोमय होते असं म्हणतात. सप्तमीच्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवून एक नैवेद्याचे ताट जेवासहित ब्राह्मणांना दान केलं जातं. असं केल्यामुळे उपवास करणाऱ्यांवर येणारं संकट दूर होतं असं म्हणतात. त्यानंतर अष्टमी तिथीच्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो.
नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीचा उपवास केल्यानं आणि तिळाचा नैवेद्य दाखवलेल्या व्यक्तीला मृत्यूचं भय राहत नाही असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जगदंबा देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. या 9 दिवशी देवीला विविध पदार्थ नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे. नवरात्रीचे 9 दिवस जगदंबा देवी आपल्या भक्तांसोबत राहायला येते अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवसात देवीची मनोभावे पूजा केल्यास, देवीला नैवेद्य अर्पण केल्यास भक्तांच्या सर्व इच्छाही पूर्ण होतात असं सांगितलं जातं. अनेक जण 9व्या दिवशी अर्थात नवरात्रीच्या अखेरच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा करतात आणि या दिवशी रव्याचा हलवा, पुरी आणि काळ्या चणाचा नैवेद्य देवीला अर्पण करतात. शिवाय 9 कन्यांना भोजन सुद्धा देतात. नवरात्र हा सण फार प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. प्रारंभी तो एक कृषीविषयक लोकोत्सव होता. या उत्सवाचे धार्मिक महत्त्व अनन्यसाधारण असून नवरात्राचा काळ भगवती देवीच्या उपासनेसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. या नवरात्राच्या काळामध्ये आपण आपल्या राशीप्रमाणे नवदुर्गा देवींचं पूजनही करू शकतो. त्याचबरोबर विशेष नैवेद्य अर्पण करणं हे अत्यंत शुभ लाभदायक मानलं जातं. म्हणून आपल्या राशीनुसार सुद्धा नवरात्रात आपण देवीला नैवेद्य देऊ शकतो. मग कोणत्या राशीच्या व्यक्तींनी नवरात्रात कोणत्या देवीची सेवा करावी आणि नेमका कोणता नैवेद्य अर्पण करावा, काय अर्पण करावं? तर मेष राशीच्या व्यक्तींनी स्कंदमातेची पूजा करावी, हे विशेषतः फलदायी मानलं गेले. यावेळी देवीला दुधापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थ किंवा खीर अर्पण करावी, लाल फुलं अर्पण करावी, त्याचबरोबर सिद्ध कुंचिका स्तोत्राचं पठण करावं. हे सर्व केल्यानं स्कंदमातेचा आशीर्वाद कायम राहू शकतो असं म्हणतात. वृषभ राशीच्या व्यक्तींनी नवरात्रीत पांढऱ्या वस्तू अर्पण करून महागौरीची पूजा करावी, असं केल्यानं शुभ मानलं जातं. या नवरात्रीत सप्तश्लोकी स्तोत्राचं पठण करणं उन्नतीकारक ठरू शकतं. मिथुन राशीच्या लोकांनी देवी दुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाचं पूजन करावं. यामुळे घरात सुख शांती नांदू लागेल. ब्रह्मचारिणी देवीला साखर आणि पंचामृत अर्पण करावं. कर्क राशीच्या व्यक्तींनी माता शैलपुत्रीचे मनोभावे पूजन करावे. यावेळी दही, भात आणि बताशा अर्पण करावा. यामुळे त्रासांपासून मुक्ती मिळू शकेल असं म्हणतात. शिवाय दुर्गा मातेसोबतच भगवान शिवाचीही पूजा करावी. सिंह राशीच्या व्यक्तींनी दुर्गेच्या कुष्मांडा रूपाचं नामस्मरण करावं आणि पूजन करावं. कुंकू अर्पण करावं, मातेची आरती करावी आणि दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. कन्या राशीच्या व्यक्तींनी देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची मनोभावे पूजा करावी आणि देवीला दूध तांदळाची खीर अर्पण करावी. यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तूळ राशीच्या व्यक्तींनी दुर्गा सप्तशतीचं पठण करावं आणि देवी महागौरीची पूजा करावी. देवीला लाल वस्त्र अर्पण करावेत. असं केल्यानं कुटुंबात सुख शांती नांदू लागेल असं म्हणतात. वृश्चिक राशीच्या लोकांनी दुर्गा मातेच्या कालरात्री स्वरूपाची पूजा करावी.
नवरात्रात 9 दिवस देवीची सकाळी आणि सायंकाळी आरती करावी. जास्वंदाचं फूल आणि गूळ देवीला अर्पण करावं. धनुराशीच्या व्यक्तींनी नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण करावं आणि पिवळ्या रंगाची मिठाई देवीला अर्पण करावी. मकर राशीच्या व्यक्तींनी देवी कात्यायनी मातेची पूजा करावी. नवरात्रामध्ये देवीला नारळाची बर्फी अर्पण करावी. असं करणं शुभ पुण्यदायी मानलं गेलंय. यामुळे मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात. कुंभ राशीच्या व्यक्तींनी भगवती देवीच्या कालरात्री रूपाचं पूजन करावं. त्याचबरोबर गोडाचा शिरा अर्पण करावा. देवी कवच पठण करावं. असं केल्यानं आर्थिक वृद्धी होऊ शकते, घरात सुखसमृद्धी नांदू शकते असं म्हणतात. मीन राशीच्या व्यक्तींनी नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. चंद्रघंटा मातेला केळी, पिवळे फुलं अर्पण करावेत. यामुळे सर्व अडचणी दूर होऊ लागतील असं सांगितलं जात आहे. यंदा नवरात्रीमध्ये देवीला कोणता नैवेद्य अर्पण करावा आणि राशीनुसार कोणत्या आईच्या स्वरूपाची पूजा करावी आणि कोणते नैवेद्य अर्पण करावे याबद्दल ही सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. याही व्यतिरिक्त navratri संबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंट करून विचारा, त्याबद्दल योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.